कोपरगाव तालुक्यात शेतीची संरक्षक भिंत पाडून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी वकिलासह पाच जणांविरुद्ध अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शेतीची भिंत का पाडली अशी विचारणा करणाऱ्या जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात वकिलासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी घडली आहे. सदर घटनेबाबत दुर्गेश सुखलाल वाघ वय तीस यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे की ते राहुरी खुर्द येथे आई निर्मलाबाई, वडील सुखलाल, पत्नी ज्योती यांच्यासोबत राहतात. दुर्गेश यांचे चुलते राजेंद्र वाघ यांची कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर शिवारात दीड एकर शेत जमीन आहे. ही शेती दुर्गेश करतात. शेतीच्या देखरेखीचं काम अमोल चिमाजी ठाकरे करतात. या शेतजमिनीच्या शेजारी अडव्हॉकेट गौरव गंगाधर गुरसळ राहणार मुर्शदपूर तालुका कोपरगाव यांची शेती आहे. गुरसळ व वाघ यांच्या शेतजमिनीचे बांधावरून नेहमी वाद होतात. भविष्यात वाद होऊ नये म्हणून दुर्गेश वाघ यांनी गौरव गुरसळ यांच्या सहमतीनं भिंत बांधून घेतली. दिनांक वीस ऑक्टोबर रोजी दुर्गेश राहुरी येथे असताना त्यांना अमोल ठाकरे यांचा फोन आला. ठाकरे यांनी सांगितलं की सकाळी साडेनऊ वाजता अडव्हॉकेट गौरव गंगाधर गुरसळ हे जेसीबी घेऊन आले. त्यांनी ड्रायव्हरला सांगून भिंत पाडली आहे. त्यानंतर दुर्गेश वाघ नातेवाईक कमलाकांत सरोदे, मिलिंद पाटील कोपरगाव येथे आले. मी लक्ष्मीनगर कमानीजवळ असताना अडव्हॉकेट गौरव गंगाधर गुरसळ हा भेटला. तेव्हा त्यास तुम्ही आमच्या शेतातील भिंत का पाडली अशी विचारणा केली. तेव्हा गौरव म्हणाला, भिंत मी पाडली आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. तुम्हाला जातीमुळे जमीन भेटली आहे, तुमची लायकी आहे का जमीन घ्यायची, असं जातीवाचक बोलला. तेव्हा गंगाधर गुरसळ व अनिरुद्ध गुरसळ, पत्नी मीनाक्षी गुरसळ आणि त्यांची आई असे आले. त्यानंतर वकील गौरव गुरसळ व अनिरुद्ध गुरसळ यांनी मारहाण केली. गौरव गुरसळ याने खिशातील सहा हजार रुपये काढून घेतले. अशा आशयाच्या फिर्यादीवरून अडव्हॉकेट गौरव गुरसळ, अनिरुद्ध गुरसळ, गंगाधर गुरसळ, मीनाक्षी गुरसळ, गौरवची आई नाव माहीत नाही यांच्याविरुद्ध बी एन एसचे कलम तीनशे एकोणतीस एक तीन, तीनशे चोवीस पाच, एकशे एकोणावीस एक, तीनशे बावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद अनुसूचित जाती अनुसूचित ज जनजाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद तीन एक जी, तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन व्ही ए नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास डीवायएसपी अमोल भारती व पोलीस करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.